विरात धोधो पाऊस पडल्यानंतर असा कुठला परिसर नाही की त्या परिसरामध्ये पाणी साचलंय आणि चुळणकरांना पुन्हा एकदा यंदा पुढचे चार दिवस पाण्यात काढावे लागतील, यात काही वाद नाही. सध्या मी उभा आहे चुळणा गावामध्ये, जो ब्रिज आहे त्या ब्रिज जवळ उभा आहे, माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे. या पलीकडे तर आपण जाऊ शकत नाही. इकडे या साईडला जर तुम्ही गेला तर मेन माणिकपूर रोड अग्रवाल येईल आणि ह्या साईडून जर तुम्ही गेला तर माणिकपूर येईल. लोक जी आहेत की अनेकांच्या बंगल्यांमध्ये पाणी गेलेलं आहे. चुळणकरांचे गेल्या वर्षी देखील असेच हाल झाले होते. जसजसं वसई विरार डेव्हलप होत होते आणि भरणी होते तितक्या त्याचाच परिणाम हा चुळणकरांना भोगावा लागतोय. आणि या भागाचं प्रॉब्लेम असा आहे की पाऊस थांबला तरी तीन तीन चार चार दिवस पाणी जात नाही. हे फातिमा कॉन्व्हेंट स्कूल आहे चुळणाचं, त्या शाळेत देखील पाणी गेलेलं आहे. अनेकांनी जे आहेत की आपले बंगले तोडून वर केलेले आहेत, कारण पर्याय नाही, परंतु असं असताना देखील पाणी गेलेलं आहे. इलेक्ट्रिकच्या डीपी दरवर्षी महानगरपालिका सांगते की पावसाळ्याच्या आधी आम्ही सर्व इलेक्ट्रिक डीपी वर करू, परंतु जर आपण पाहिलं तर अजून थोडं पाणी गेलं तर यांच्या कदाचित लाईट पण जाऊ शकते. सध्या पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी आणि सहाय्यक आयुक्त स्वतः या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की या परिसरात अनेक लोकांच्या घरात पाणी आहेत, आम्ही फूड पॅकेट वाटणार असल्याचं सांगितलं सांगणार आहेत. सकाळपासून ही जी मंडळी आहेत ती आपल्यासोबत रस आहेत, म्हणजे रस उतरलेत घरातून, कारण घरात बसून करणार तरी काय. काय चुळणकरांच्या म्हणणं आहे आपण ऐकूयात. तुझं नाव सांग आणि काय म्हणणं आहे तुझं.
माझं नाव सुजल गुप्ता आहे. मी इथे थोडा पुढे मानिटेपा तलाव आहे तिथेच राहतो. प्रत्येक वर्षाचा सेमच हे आहे की इथे पाणीच भरतो आणि प्रत्येक वर्षात ते लोक बोलतात की पाणी नाही भरणार, हे केलं आहे, ते केलं आहे, पण काय गोष्टी नाही आहे त्यांचा. आता आम्ही पण काय करायचं प्रत्येक वर्षी.
अजून काही तरुण आपल्यासोबत आहे बोलण्यासाठी. काय सांगाल की दरवर्षी चुळणकरांना अशी अवस्था पाहायला मिळते, चुळणकरांच्या अवस्थेला जबाबदार कोण आहे?
अ, जबाबदार तर अ, आता अ, सांगू शकत नाही, पण हे सगळ्यांना एक माहिती असली पाहिजे की इकडे दरवर्षी हे अ, असतो आणि काय करावं लागेल याचा.
अजून काही तरुण आहेत बोलण्यासाठी. काय सांगाल तुम्ही की
वीस पंचवीस वर्ष झाले आहे, पण इथे पाणीचे काय त्यांनी नाही केलं आहे, पण भरते माहीत नाही आता काय बिल्डिंग बनले का काय नाही.
कशामुळे हे पाणी भरलं? चुळणा गाव हे जुनं फार गाव आहे आणि या गावामध्ये कधी पाणी भरत नव्हतं, परंतु जसं अग्रवाल डेव्हलप होत गेलं, सनसिटी डेव्हलप होत गेली, तस तसं इथे भरणी होत गेली त्या ठिकाणी आणि चुळणकरांचे असे हाल आहेत. गुडघाभर पाण्यात आता पुढचे किती दिवस काढावे लागणार हाच प्रश्न त्यांच्या पुढे आहे. सध्या तरी लाईट गेलेली नाहीये, परंतु जेव्हा लाईट गेल्यानंतर आणखीन हाल होईल. बिचारे लोक जे आहेत की गाड्या बंद पडलेल्या आहेत, त्याचा धक्का मारून त्यांना बाहेर यावं लागतंय. असं लवकरात लवकर या पाण्याचा निचरा व्हावा हीच अपेक्षा आपण करू शकतो. वरुण राजाने थोडी विश्रांती घेतली तर थोडंसं पाणी हे कमी होईल. त्यामुळे आता पाऊस आणखीन कधी थांबतो याचीच वाट हे चोळणकर पाहतायत. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.